शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्ण मधुकर आवारे. आज पुन्हा एकदा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की जे काय आपण फवारणीसाठी द्रावण तयार करत असतो तर ते द्रावण कसं तयार केलं गेलं पाहिजे किंवा आपण बऱ्याचशा चुकीच्या पद्धती वापरतोय, त्या चुकीच्या पद्धती वापरल्यामुळे एका औषधाचा दुसऱ्या औषधावरती येणारा अँटॅगॉनिस्टिक इफेक्ट किंवा डॉर्मन्सी, त्यामुळे औषधाची पॉवर कमी होऊन जाते आणि अशी औषधांची पॉवर कमी झाल्यामुळे आपल्याला निश्चितच आपण घेतलेल्या स्प्रेचे रिझल्ट येते नाही. तर बऱ्याचशा ठिकाणी मी आता फिरतोय किंवा बऱ्याचशा ठिकाणी कॉल्स वगैरे येत आहे, तर द्रावण तयार करण्याची बऱ्याचशांची अशा चुकीच्या पद्धती आहे की तुम्हाला जर 3 किंवा 4 औषधं दिले एकत्र स्प्रेला तर तुम्ही डायरेक्ट 200 लिटर द्रावण न तयार करता कसं करता की जर तुम्हाला 5 शिकारी लागत आहे तर 5 शिकाऱ्यांचं 5 मगे पाणी घेता, 5 मग्यामध्ये 5 शिकाऱ्यांच्या मापाचं औषध टाकून देता आणि असं 5 शिकाऱ्यांचं मापाचं औषध टाकल्यानंतर एक एक मग्गा एक एक मग्गा एका शिकाऱ्याला तुम्ही वापरत असता. पण त्यामध्ये काय होतं की झाडावरती किंवा तुम्ही वापरलेले जे काही बुरशीनाशक असो, कीटकनाशक असो किंवा कुठलेही औषध असो, ते एका छोट्याशा द्रावणामध्ये एकत्र झाल्यानंतर त्याचा मी सांगितल्याप्रमाणे निश्चितच तुम्हाला अँटॅगॉनिस्टिक इफेक्ट किंवा त्या द्रावणाचा एकमेकावरती डॉर्मन्सी तयार करत असतो एक मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलवरती आणि निश्चितच तुम्हाला 100% त्याचे रिझल्ट कमी येतात. त्यासाठी काय करून घ्या, जर आपल्याला माहिती आहे की आपल्याला जर 100 लिटर पाणी लागतंय किंवा 200 लिटर पाणी लागतंय किंवा 70-80 लिटर पाणी लागतंय तर त्या प्रमाणामध्ये औषधे घेऊन पूर्ण 200 लिटरच्या ड्रममध्ये तुम्ही द्रावण तयार करून घ्या. जर म्हणायचं तात्पर्य इतकंच आहे की तुम्ही कमी पाण्यामध्ये असे अनेक औषधं एकत्र करून ठेवू नका, कारण ते ठेवल्यानंतर एक मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलवरती अँटॅगॉनिस्टिक इफेक्ट करतो आणि त्यामुळे निश्चितच तुम्हाला औषधांचे कमी रिझल्ट येतात. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे जर तुम्ही एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक किंवा पोषक आणि काही NPK म्हणजे तुम्ही जर काय फर्टिलायझर तर याचा स्प्रे घेताय, पण शेतकऱ्याच्या असं लक्षातच येत नाही की नेमकं कुठलं औषध पहिले टाकावं. ज्या बाटल्या हाताशी लागेल त्या घेता, त्या एकत्र करता आणि स्प्रे करून देता. असं न करता किंवा असं केल्यानंतर द्रावण कुठंतरी फुटून जातं किंवा जरी द्रावण डोळ्याने फुटलेलं दिसत नसलं तर त्या पाण्याचा TDS हा 3, 3.5, 4 हजाराच्या वरती जातो आणि असा TDS, एवढा TDS वाढल्यानंतर निश्चितच त्या द्रावणाचे तुम्हाला रिझल्ट येतील, पण कुठेतरी ते पानावरती कर्लिंग आलेलं दिसेल, कुठेतरी पानावरती एक स्ट्रेस किंवा जे का आपण किंवा स्क्रॉचिंग आलेली दिसेल, अशा गोष्टी घडत चालतात. त्यामुळे निश्चितच या गोष्टींचा पावडर कालवताना व्यवस्थितरित्या पावडर कालवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्याकडे एक बुरशीनाशक आहे, एक कीटकनाशक आहे किंवा तुमच्याकडे पोषक आणि फर्टिलायझर्स आहे, तर प्रश्न असा पडत असतो शेतकऱ्याला की पहिले पाण्यामध्ये काय टाकावं. ज्या औषधामध्ये फॉस्फरस ग्रुप, फॉस्फरस गटातील औषध आहे, तुमचं 5234 झालं, त्यानंतर 060 20 झालं, 4247 झालं किंवा तुमचं 4034 झालं किंवा तुमचं 1261 झालं, ज्या औषधांमध्ये फॉस्फरस आहे अशी फॉस्फरसयुक्त किंवा ज्या न्यूट्रिएंटमध्ये फॉस्फरस आहे असा फॉस्फरस न्यूट्रिएंट हा पहिले पाण्यामध्ये टाकून द्या. म्हणजे जर तुम्ही स्प्रेला 5234 घेताय तर निश्चितच 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला 5234 अगोदर पाण्यामध्ये टाकून देणं गरजेचं आहे. त्यानंतर आता कुठलं औषध कोणत्या वेळेस टाकावं हे सर्व फॉर्म्युलेशनवरती असतं, पण ठीक आहे, हरकत नाही. जर तुम्ही याच्यावरती काम करताय तर पहिले तुम्हाला पाण्यामध्ये न्यूट्रिशन टाकायचं, मी सांगितलं फॉस्फरस गटातील. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे बुरशीनाशक टाका, बुरशीनाशकानंतर कीटकनाशक टाका, कीटकनाशकानंतर तुम्ही जर पोषक असलं तर पोषक टाका. पण सांगायचं तात्पर्य इतकं की जर हाय मॉलिक्यूल जर असला, जर मोठा मॉलिक्यूल आहे तर निश्चितचपणे मिक्सिंग करायचं थांबवा, कारण मोठ्या मॉलिक्यूलला तुम्ही मिक्सिंग करता आणि अशा मॉलिक्यूलचे निश्चितचपणे रिझल्ट येते नाही. रिझल्ट न आल्यामुळे तुम्हाला एकाऐवजी 2 स्प्रे वाढवा घ्यायला लागतात. त्याच्यामुळे काळजी इतकी घेत चला की निश्चितचपणे तुम्ही जे काही औषधं एकत्र करशाल त्या औषधं एकत्र करताना जास्त मॉलिक्यूल एकत्र होणार नाही, किंवा जास्त मॉलिक्यूल जरी एकत्र घेतले पण ते मॉलिक्यूल मोठा मॉलिक्यूल नसेल त्यामध्ये, याची काळजी घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा. पण सांगायचं तात्पर्य इतकं की कुठूनही चुकीच्या मेथड्स वापरण्यापेक्षा त्या मेथड्सबद्दल पूर्ण जाणून घ्या. बऱ्याचशा गोष्टी तुम्ही यूट्यूबवरून बघू शकता, आपल्या चॅनलवरूनही, दुसरी कुठल्याही चॅनलवरून बघा, पण माहिती जाणून घ्या की औषधं एकत्र करायची कसे. आणि माझा तर कमी द्रावणामध्ये जे जे शेतकरी औषध टाकताय तर त्याला पूर्णपणे विरोध आहे, कारण चुकीचे द्रावण तुम्ही तयार करून एका एका शिकाऱ्याला एक एक मागा टाकता, ती फार चुकीची गोष्ट आहे. कारण औषध मारायला साधारणपणे 100 लिटर जरी पाणी म्हटलं तरी तुम्हाला औषध मारायला कमीत कमी 30-40 मिनटं लागतात आणि असं 30-40 मिनटात ते द्रावण एकत्र राहतं आणि त्याचे कुठंच रिझल्ट येते नाही. त्यामुळे ही काळजी घेत चला शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.